स्नेहभोजनाचं आयोजनही करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत हैदराबाद हाऊस इथं अंगोलाचे अध्यक्ष जोआओ लॉरेन्को यांच्याशी शिष्टमंडळस्तरीय चर्चा करत आहेत. विविध क्षेत्रात द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यासाठी दोन्ही देशांमध्ये अनेक करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा आहे. यापूर्वी अंगोलाच्या राष्ट्राध्यक्षांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांचीही भेट घेतली. अंगोलाचे अध्यक्ष काल 3 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत दाखल झाले. विमानतळावर त्यांचं विशेष स्वागत करण्यात आलं असून त्यांच्यासोबत अनेक मंत्री, वरिष्ठ अधिकारी, उद्योजक आणि माध्यमांचा समावेश असलेलं उच्चस्तरीय शिष्टमंडळही भारतात आलं आहे. भारत आणि अंगोला यावर्षी राजनैतिक संबंधांची 40 वर्ष पूर्ण करत असताना त्यांचा हा दौरा महत्त्वाचा ठरत आहे. भारत आणि अंगोला यांच्यात गेल्या काही वर्षात मैत्रीपूर्ण संबंध निर्माण झाले आहेत, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. दोन्ही देशांमधील द्विपक्षीय संबंध ऊर्जा सहकार्यावर आधारित आहेत. 2023-24 दरम्यान दोन्ही देशांमधील द्विपक्षीय व्यापार वाढला आहे, असं मंत्रालयानं म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पहिल्या राष्ट्रीय मध्यस्थी परिषदेचं उद्घाटन होणार आहे. भारताचे सरन्यायाधीश.